हॅलो यूट्यूब फॅमिली, आज बनवले आपण आप्पे, ते पण हरभऱ्याच्या डाळीचे आणि तांदूळाचे. तर चला मग प्रमाण बघू. त्यासाठी घ्यायची हरभऱ्याची डाळ दोन वाट्या. दोन वाट्या इथं मी हरभऱ्याची डाळ घेतली. नंतर तांदूळ घ्यायचे चार वाट्या, दोन वाटी हरभऱ्याची डाळ आणि चार वाट्या तांदूळ. असं हे परफेक्ट प्रमाण माझं आप्याचं आहे इथं. ह्या वाटीनंच मी दोन्ही पण प्रमाण सारखे घेतले. नंतर घालायचं पाणी. दोन्ही पण तांदूळ आणि डाळीमध्ये पण पाणी टाकायचं आणि हे चार ते पाच तासासाठी आपल्याला भिजत घालायचे. चार ते पाच तासात आरामशीर इथं भिजून आपले रेडी झाले होते. डाळ पण अशी टंब फुगून आली होती आणि तांदूळ पण रेडी झाले होते. तर चला मग आता मिक्सरला लावून घेऊया. अगोदर मी तांदूळ घेतले, थोडी थोडी तांदूळ घ्यायचे, पाणी नाही घालायचं आणि असं बारीक करून घ्यायचं. मी एकदम असं बारीक करून घेतलं, जाडसर ठेवायचं नाही. एका पातेल्यात काढून घ्यायचं. हळूहळू इथं मी सर्व तांदूळ काढून घेतले. नंतर घ्यायची आपली हरभऱ्याची डाळ मिक्सरला लावून, ती पण थोडी थोडीच घ्यायची आणि त्यात थोडं पाणी घालायचं हरभऱ्याच्या डाळीमध्ये आणि व्यवस्थित अशी बारीक करून घ्यायची. मिडियम वगैरे काहीच नाही ठेवायची, एकदम बारीक करायची. अशी सर्व डाळ इथं मी काढून घेतली आणि व्यवस्थित आता मिक्स करून घ्यायचं दोन्ही मिक्सर. आणि आता इथं सर्व असं मिक्स झालं होतं. आणि नंतर त्याला वाटण तयार करून घेऊया आप्याचं. हिरवी मिरची, लसण आणि अद्रक असं मी इथं वाटण तयार करून घेतलं होतं. आता ते त्यात घालायचं. चवीनुसार मीठ, चवीनुसार मीठ घातल्यानंतर व्यवस्थित मिक्स करायचं. एकजीव होईपर्यंत मिक्स करायचं. आणि इथं आता आपलं आप्याचं मिश्रण तयार झालं होतं.
आणि याच्यात तुम्ही खूप सारे असे व्हेजिटेबल्स टाकू शकतात, कांदा, टमाटर, कोथिंबीर, हिरवी मिरची, पण मला इथं प्लेनच करायचे होते म्हणून मी इथं नाही टाकले. आणि चला आता आपल्याला हे असं रात्री रातभर भिजू द्यायचं आणि आपण याचे आप्पे सकाळी करणार. मग नंतर सकाळी माझं आप्प्याचं पीठ असं फुलून आलं होतं, कोणताही सोडा वगैरे न घालता असं आप्प्याचं पीठ एकदम असं फुलून आलं होतं, तुम्ही बघू शकता. आणि छान आता त्याला एकजीव करून घ्यायचं परत. इथे मी एक जीव करून घेतलं. नंतर आप्पे पात्र इकडं गरम करण्यासाठी गॅसवर ठेवायचं, त्यात घालायचं थोडं तेल, म्हणजे आपले आप्पे आप्पे पात्राला चिपकणार नाही म्हणून. नंतर थोडं थोडं असं सर्व आप्पे पात्रामध्ये मिश्रण टाकून घ्यायचं. अगोदर पूर्ण बाजूची साईड टाकून घ्यायची, नंतर ती मधली जी तीन साईड तीन आप्पेचे पा हे असतात ते नंतर टाकायचे, म्हणजे ते लवकर होता, जळत जळत वगैरे नाही. असे सर्व साईडला थोडं तेल सोडून घ्यायचं, नंतर परत झाकण ठेवून द्यायचं आणि नंतर सहा ते सात मिनिटांनी परत झाकण काढायचं. खालची बाजू वर करायची. आता खालची बाजू आपली व्यवस्थित झाली होती इथं. छान असा ब्राऊन कलर आला होता आपल्या आप्प्याला. नंतर परत दोन ते तीन मिनटं आपल्याला झाकण ठेवून द्यायचं. नंतर परत आपले आप्पे इथं रेडी झाले होते सर्व आप्पे. तुम्ही बघू शकता दोन्हीकडून पण छान कलर आला होता आणि जाळी पण आली होती आपल्या आप्प्याला. छान असे टंब फुगले होते. आणि इथे मी बाकीचे पण आप्पे असे करून घेतले, सेम तीच प्रोसिजर. नंतर हे होईपर्यंत आपण इथं चटणी करून घेऊया आप्पेसोबत खायासाठी. त्यासाठी घ्यायची हरभऱ्याची डाळ भिजलेली एक वाटी, लसण, लाल मिरची, खोबरं आणि कोथिंबीर. हे सर्व मिश्रण मिक्सरला लावून घ्यायचं. परत त्याच्यात घाल घालायची हळद, चवीनुसार मीठ आणि वाटण इथं तयार करून घेऊया मिक्सरला लावून.
आणि वाटण आपलं असं तयार झालं होतं. नंतर एका काचेच्या बाऊलमध्ये टाकून घेतलं मी. आणि इथं तेल गरम करून घेतलं होतं, त्यात मोहरी टाकली आणि कढीपत्त्याची अशी गरम गरम फोडणी आपल्याला या चटणीला द्यायची. छान असा वास येत होता. आणि असं मिक्स करून घ्यायचं फोडणी दिल्यानंतर. आणि आपली इथं चटणी पण रेडी झाली होती. आणि इथं माझे सर्व आप्पे तयार करून झाले होते. आणि तुम्हाला कशी वाटली ही रेसिपी कमेंटमध्ये नक्कीच सांगा. Thank you.